नमस्कार, मी किरण होले, जनविकास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहित असेल की अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आता वेग आलेला आहे. दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकी जर आपण पाहत असाल की या ठिकाणी भाजप, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, अ, शिवसेना, अ, दुसरीकडे तर शिवसेना शिंदे गट अशी थेट लढत या ठिकाणी होत असल्याचे दिसून येत आहे. आपल्यासोबत अ, बोलण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत अरुण पाटील गावंडे. भाऊ नमस्कार, काय सांगाल, अ, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, तुम्ही ही निवडणूक स्वबळावर अ, लढत आहात, नेमकं स्वबळावर लढण्यामागे नेमकं कारण काय?
मुद्दा कसा आहे की हे जे लोक, बाकीचे लोक जे आहेत शिंदे गटात, त्याच्यात अजित पवार गटात, असे अनेक लोक त्या ह्याच्यात विखुरलेले आहेत. त्यांचं त्या त्यांनी असं सांगितलं त्या लोकांना की आपण कुठूनही निवडून या, आपण सरकार आपलं हे बनलं पाहिजे, हा त्यांचा उद्देश आहे, बाकी दुसरं काहीच नाही. आणि हे जे आता हे चालू आहे याचा कार्यक्रम, हा लोकांना चिवत्या बनवायचा कार्यक्रम चालू आहे सर्व. आणि सरकार लोक चिवत्या बनतात, त्याला पण काय करायचं? लोक पहिल्यांदा विचारतात का काय चाललं, का काय चाललं, काय झालं, ते होईल तेव्हा होईल, तो काही भाग नाही आजचा. त्या केंद्र सरकारनं ते वास्तविक आता ते हे प्रलंबित पडलेलं आहे. आज नऊ वर्ष झाली निवडणुका झाल्याच नाही ना.
अ, तुम्ही नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार ठरवला तो मुस्लिम समाजाला तुम्ही संधी दिली नगराध्यक्ष पदासाठी.
आमच्याकडे भरपूर लोक आले होते, तुमच्या फरू काय भरा काय फॉर्म, तुम्ही भरा फॉर्म, तुम्ही आम्ही उद्या आम्ही सर्व बसू, चर्चा करू, त्याच्यानंतर आपण त्याचं ते हे करू. त्या दृष्टीने साधारणतः आमच्याकडे अप्रोच झाल्यानंतर लोक आम्ही थोडं साधारणतः सर्व व्ह्यू घेतला पूर्ण तिन्ही गावातून, तर त्याच्याबद्दल पसंती मिळाली. हो.
दुसरीकडे जर पाहत असाल की भारसाकळे विरुद्ध भारसाकळे अशी लेट लढत अ, दिसून येत आहे. लोक असं म्हणतात की बा भारसाकळेच का, दुसरा पर्याय नाही का?
मुद्दा कसा आहे, आता त्यांच्याजवळ काय दोन नंबरचे पैसे आहेत, त्यांना काय करायचं, त्यांना काही जवळून पैसे लावावे लागतात का? आपण नाही खर्च करू शकत, आपण पैसे खर्च करू शकत नाही. त्यांच्याजवळ काय तर माया त्यांनी जे गुजळवलेली आहे. आता असं कसा प्रकाश पाटील आता सहा वर्षापासून आमदार आहेत, पण मग सभागृहात एक दिवसही बोलले नाहीत. आता हे प्र हे जे आहेत आपले सुधाकर पाटील, काय उद्योगधंदा कोणता होता काय होता काही सांगण्याची आवश्यकता नाही. लोकांना असं दाखवतं भासवतात की फार आम्ही बुवा हे आहो. हे राजकारणात फार मोठं विचार करून वागावं लागते, इतकं साधं सोपं काम नाही आहे राजकारणाचं. हो, अवघड काम आहे, फार अवघड काम आहे. म्हणजे बुंदोसी गई अदोसी वापस नाही ते गई हो गई. आता कितीही काही केलं असेल, शरद पवाराजवळून अजित पवार गेला असेल तर ते बनवू नाही शकत. आता ते किती काही सांगत असतील, ते करत असतील, तो तो भाग त्यांचा आहे तो, पण ते बरोबर नाही ह्या गोष्टी. काय भ्रष्टाचार म्हणजे भ्रष्टाचार चालू आहे सर्व बिलकुल, म्हणजे काय ते अनेक प्रकरणं अनेक प्रकरणं आहे, काही त्यांना काही काहीच नाही. आता हा जो आहे फडणवीस, लोकांना सर्व ते बुद्धिजीवी प्राणी आहे तो, लोकांना काहीतरी चिवत्या बनवून राहिला काहीतरी लोकांना. आता लोक बनतात त्याला आपण काय करायचं, आपला काही उद्देश नाही त्याच्यात.
अ, अ, दुसरीकडे आरोप विरोधक आरोप करतात की बा आम्ही अ, म्हणजे असं आश्वासन देतात जनतेला की आम्ही आम्ही आल्यानंतर नगरपालिकेत आमची सत्ता बसल्यास आम्ही भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका करू.
काय भ्रष्टाचार करणार, मुक्त करणार, नऊ वर्षापासून त्यांना निवडणूकच झाली नाही. आता आल्यानंतर ते काय करणार तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही. परिस्थिती फार वेगळी आहे. नगर परिषदमध्ये काय चालू आहे काय नाही, याच्या अगोदरही काय चाललं तुम्हाला कल्पना आहे गोष्टीची. आता हे काय फक्त ते याच्यापुरते जातात, ते एन्जॉयमेंट करायसाठी म्हणा किंवा हे हे कमिशनचे पैसे खासाठी जातात, असं माझं वैयक्तिक मत आहे बा, काही कोणाचं नाही, पण वैयक्तिक मत आहे माझं. हो.
अकोटचे आमदार प्रकाश भारसाकळे आपल्या भाषणातून म्हणतात की आमच्या काळामध्ये म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये पाणी जे होतं हे पुलाच्या वरतून जात होतं आणि आमच्या काळामध्ये पाणी हे पुलाच्या खालून जाते, म्हणजे आम्ही भाजपचा विकास पहा म्हणतो.
नाही, भाजपचा विकास काय पाहता आता लोक चिवत्या बनवण्याचा कार्यक्रम आहे, लोक आता बनतात चिवत्या, आता आपण त्याला काय करायचं, आपण काहीच करू शकत नाही या गोष्टीला. त्यांचा जो उद्देश आहे निवड काय काय आपण बोलतो काय नाही, सभागृहात एक दिवस तो बोलला नाही, सभागृहात वास्तविक आता बोलायला पाहिजे, प्रश्न मांडायला पाहिजे. आता जो प्र आलेला आहे याच्या याच्यापासून झालेला आहे पूर्ण वीस चाळीस वर्षाच्या अगोदरचा हे आहे आणि तो त्याच्या नारायण राणे असताना तेव्हा तो झाला त्या कारकिर्दीत याच्या असताना ते फार मोठं काम केलं अशातलं काही भाग नाही. वास्तविक पाहता ते त्या अगोदरच ते एन यू देशमुख वगैरे अमुक तमुक ते जयंत पाटील हे होते ते असे त्या लोकांनी ते घडवून आणलेलं आहे आणि यांच्या कारकिर्दीत ते हे आलं, वीस वर्षे लागले जवळपास त्याला. हो.
बरेचसे उमेदवार निवडणुकीच्या पूर्वी आश्वासन देतात की बा आम्ही निवडून आल्यानंतर ही विकास कामे करू, ही गेल्या वीस वर्षापासून जर आपण पाहत असाल की प्रभाग क्रमांक दहा जो आहे त्या दहामध्ये अजूनही रस्ते झाले नाही आहेत, अजूनही म्हणजे सुशिक्षित जो नगर म्हणून ओळखला जाते, परंतु तिथं जर पाहिलं तर झोपडपट्टीपेक्षाही बिकट परिस्थिती त्या नगरामध्ये आहे.
नाही, मुद्दा कसा आहे आता ते जे निधी वाटप करून राहिले आणि ते कमिशन पहिल्यांदाच घेतात ना, पंचवीस तीस पर्सेंटचं कमिशन घेतात, काय ते रोड करतील काय करतील ते काय करणार आहेत ते, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं काय करणार, कोणताही जरी आला तर त्याच नांदी आहेत ना सर्व. आता मी अनेक ठिकाणी काम केलं पण अशा प्रकारचं नाही केलं काही. हो, अनेक ठिकाणी होतो, बँकेत होतो, याच्यात होतो, त्याच्यात होतो, ए पी एम सीत होतो, सर्व ठिकाणी मी केलं. सुतगिरणी तर बसवायला मी सांगितलं होतं तुम्ही सुतगिरणीची निवडणूक लावून टाका, भलते भलते भंटोले लोकं आले, ते सत्यानाश केला, पाच सहा हजार लोकांनी काम केलं असतं त्या सुतगिरणीत. आता काय करतात हे, काय बोलतात, काय करतात, काय काय बसवायची मी बोललो होतो, बाबाही होते, मी होतो, अभय आला होता त्या ठिकाणी, पण ते काही कामाची गोष्ट नाही आहे, कठीण काम आहे. <laughs>
तर आपण सोबळात निवडणूक लढत आहात, तुम्ही जनतेला काय आश्वासन देत आहात की बा आम्ही निवडणूक आल्यानंतर कोणकोणते तुम्ही असे विकास कामं करणार, असे कोणते आश्वासन तुम्ही जनतेला देणार?
नाही, मुद्दा कसा आहे आता आपण सरकारात आज नाही आहोत, सरकारात आपण नसल्यामुळं थोडंसं आता अडचणी येतील त्यात. आता तुम्हाला परिस्थिती माहीत आहे सर्व, तिथली परिस्थिती काय काय नाही, प्रत्येक ठिकाणची ज्या ठिकाणी त्यांचं सत्ता आहे त्या ठिकाणी ते मदत करतात, ज्या ठिकाणी नाही असत तर ते मदत देत नाही, म्हणून देत नाहीत ते वास्तविक पाहता. आता अजित पवारांना आता काय केलं काय नाही तुम्हाला माहीत आहे सर्व. तो आता बोलताना भाषणात सांगते लोकांना की मी अमुक केलं टमुक केलं, केलं काय उपकार केले काय लोकांवर, काही प्रश्नच नाही यांना. आता वास्तविक आता केंद्रात साहेब तीन वर्ष गेले, तीन पंधरा वर्ष गेले आणि यांना ते घरकुल करून टाकलं सर्व, सत्यानाश केला वास्तविक. आता त्याला इंग्रजी बोलता नाही साधं, दहा वर्ग शिकलेला माणूस, आणि तो साहेबांनी ट्रेन केला, तो बोट धरून चार वेळ त्याला डी सी एम केलं, हे केलं, ते केलं, त्याला दोन एक एक आता तो झाकटीत गेला होता घ्या घ्यासाठी, तेव्हा तो काय तो वापस पुन्हा आला. ते कुटुंबातल्या लोकांनी म्हटलं याला सांभाळून घ्यावं, पण साहेबाची इच्छा नव्हती वास्तविक तसं त्यांना सांभाळून घ्यायची. त्याचं ते कसं आहे, समाजात वावर असताना फार विचार करून वागायला लागते. असं अहमपणासारखं बोलतो मीच केलं मीच केलं मीच केलं, हे सांगायची काही आवश्यकता नाही ना. दोस्त मी पाच वाजता उठतो, सहा वाजता उठतो, चार वाजता आम्ही उठतो, बरेच उठतात लोक, झोपेला राहतात का लोक. ते सांगायचा मुद्दा म्हणजे काहीतरी लोकांना काहीतरी भ्रमिष्ट करायचा हा त्यांचा उद्देश आहे, दुसरा काहीच नाही. हो.
आता विविध पक्ष जसं काँग्रेस झालं, भाजप झाला, हे आता मुस्लिम समाजांना आश्वासन देऊन आले की आम्ही निवडणूक आल्यानंतर तुमचं कामं हे करू,
याचे वडील वास्तविक पाहता आपणच त्यांना त्यावेळेस चेअरमन केलं होतं नगर परिषदचं आणि आमच्याच कारकिर्दीत तो झाला होता. आणि त्याचं सर्व आम्ही ते पूर्ण सर्वे जो घेतला तर त्याच्याबद्दल मत चांगलं होतं. हा काँग्रेसमध्ये गेला होता, आपल्या आपल्याच पार्टीत पहिल्यांदा होता, नंतर काँग्रेसमध्ये गेला, काँग्रेसचे ते काही त्याला आवडलं नाही ते तो वापस पुन्हा आला. आल्यानंतर त्याची सर्व आम्ही चे चेकिंग केली की एकच लोकांना सर्वे घेतला, लोकांनी सांगितलं बाबा हा योग्य राहील आणि महामंडळाचे मतं आहेत, आर पी आयचे मतं आहेत, मला भेटतील आणि बाकीचे जे काही तुमचे देणारे लोक आहेत ते देतील, असं ते लोकांना आमच्याकडे भरपूर लोक अप्रोच झाले होते, पण आम्ही टाळलं ते शक्य.
आता मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
नाही, मतदान का विकास कामं करू, निधी दिला तर विकास कामं करू, निधी जर दिला नाही तर काय विकास कामं होणार? आता या ठिकाणी आता खासदार आहे, लोकांना काही सांगते काही त्याला निधी नाही भेटत तोच काय करणार आहे?
हा तेच मग, कारण की दुसरीकडे जर पाहिलं की भाजप म्हणते की आमची सत्ता आहे, आम्हाला निवडून दिलं तर आम्ही वरती सत्ता आहे, खाली सुद्धा आम्ही विकास कामे करू.
काय आता तुम्हाला कल्पना या गोष्टी सर्व आता हसासारख्या गोष्टी आहेत त्यांच्या, काही काही करून राहिलं ना ते मनानं मनात आल्यासारखं वापरून आहे. काय भ्रष्टाचार, भयानक भ्रष्टाचार आहे ना काय त्याला अनेक ठिकाणी. आता तुम्ही पाहिलं ते चित्र फार विचित्र चित्र आहे एकंदरीत. इतकं सरकार थर्ड क्लास सरकार मी तरी अजून तरी नाही पाहिलं, इतक्या वर्षापासून मला समजते तेव्हापासून इतकं थर्ड क्लास सरकार नाही पाहिलं मी. हो.
नक्कीच, तर आपण पाहाल की या ठिकाणी अ, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत अरुण पाटील गावंडे यांनी रोखठोक मुलाखत आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. जर आम्हाला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जर आमची सत्ता आल्यास आम्ही नक्कीच दर्यापूर शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करू. मी किरण होले, Janvikas न्यूज, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.